नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्ताच पावसाळा तोंडावर आलेला आहे, खरीप सीझनही तोंडावर येत आहे. मग खरीप सीझनमध्ये आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे या प्लॉटमध्ये आपण पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये टोमॅटोचे प्लांटेशन करणार आहे. टोमॅटोचे प्लांटेशन करत असताना पावसाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे आपल्याला इथे खूप साऱ्या खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं असतं. कारण टोमॅटो पीक हे जे आहे तर ते खूप सेन्सिटिव्ह पीक असल्यामुळे आपल्याला तिथे काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. यामध्ये पावसाळ्यामध्ये सगळ्यात जो मोठा प्रॉब्लेम असतो तर तो वॉटर लॉगिंग कंडिशनचा, म्हणजे शेतामध्ये पाणी वगैरे साचून राहणं. तर ते पाणी राहणं शेतामधून असेल किंवा बागेमधून असणं, आपल्याला तिथे ड्रेन आउट करणं म्हणजे काढून देणं तिथे खूप महत्त्वाचं असतं. तर यासाठी आपण काय काय करू शकतो तर ते आज आपण या व्हिडिओमधनं बघणार आहे. तर आपण इथे जर माझ्या मागं पाहिलं तर पूर्णपणे 5 फुटावरती आपण बेड प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. बेड प्रिपरेशन केल्याच्यानंतर तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की बेड प्रिपरेशन केलेलं आहे. पण बेड प्रिपरेशन करत असताना एक येथे काळजी घेतलेली आहे की पावसाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे जो याचा रिज आहे म्हणजे ज्या प्रकारे त्रिकोणी बेड काढलेला आहे त्याचा जो हा वरचा भाग आहे तर तो पूर्णपणे असा रिजसारखा म्हणजे त्रिकोणाच्या कोनासारखा वर घेतलेला आहे. तर याचा आपल्याला फायदा काय होणार आहे, ज्यावेळेस पाऊस वगैरे पडणार आहे तर जे या ठिकाणचं पाणी आहे तर ते पूर्ण ड्रेन आउट होऊन या लाईनमध्ये पाणी ते जाणार आहे. याचा फायदा आपल्याला झाड वाचवण्यासाठी खूप होणार नाही. पण ज्यावेळेस आपण उन्हाळा असेल किंवा हिवाळा असेल त्यावेळेस आपण जे बेड प्रिपरेशन करत असतो तर ते फ्लॅट पद्धतीने बेड प्रिपरेशन करणं ते आपल्याला खूप गरजेचं असतं. कारण आपल्याला पावसाळ्यामध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आपल्याला तिथे कमी असले तरी खूप महत्त्वाचं असतं. आणि हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला तिथे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त पाहिजे असल्यामुळे तिथे आपल्याला फ्लॅट बेड काढणं आपल्याला तिथे खूप गरजेचं असतं. पावसाळ्यामध्ये जास्त प्रकारे रीच कशी येईल याचा विचार तिथे करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि मित्रांनो जे आपण बेड प्रिपरेशन केलेलं आहेत, बेड जे काढलेले आहेत आपण शेतामध्ये, त्यामधलं जे पाणी वगैरे आहे तर ते पाणी पूर्णपणे निघून जाण्यासाठी जे बेड काढलेले आहेत त्यांना क्रॉस एक आडवा बेड मारलेला आहे. तर याचा आपल्याला फायदा काय होणार आहे तर ज्या काय आपण बेड मारलेले आहेत तर ते बेडमधलं पूर्ण पाणी हा जो क्रॉस बेड मारलेला आहे तर त्या क्रॉस बेडमध्ये पाणी पूर्णपणे येणार आहे. आणि इथे जर पाणी आलं तर ह्या लाईनमधून पूर्णपणे पाणी जे काय आपण रानाचं पाणी जाण्यासाठी आउटलेट काढलेलं आहे तर त्या आउटलेटमध्ये जाऊन ते पाणी पूर्णपणे आपल्या शेताच्या बाहेर गेलेलं आपल्याला पाहायला मिळेल. आणि ते याच्या बाहेर गेल्याच्यानंतर आपल्याला जे काही आपले प्लॉट वगैरे आहे तर त्या प्लॉटमध्ये वॉटर लॉगिंग कंडिशन झालेले आपल्याला तिथे पाहायला मिळणार नाही. आणि वॉटर लॉगिंग कंडिशन जर झाली नाही, पाणी वगैरे साठून जर राहिलं नाही तर आपल्या पिकालाही चांगली ग्रोथ मिळेल आणि पिकही चांगलं डेव्हलपमेंट कंडिशनला येईल आणि त्यातून आपल्याला भरघोस उत्पन्न मिळण्याचे चान्सेस भरपूर तेथे मिळू शकतात. मित्रांनो, जे आपण प्लांटेशन करणार आहे तर टोमॅटोचे प्लांटेशन करणार आहे तर त्याची पूर्ण प्लांटेशन ते मार्केटिंगपर्यंतची पूर्ण माहिती आपण या पेज, इंस्टाग्राम पेज असो किंवा यूट्यूबचा चॅनल असो याच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर आपल्या चॅनलवरती किंवा इंस्टाग्रामवरती पेजवरती जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.